मित्रांनो, आज आपण डीप स्टेटवरती चर्चा करणार आहोत. डीप स्टेट नक्की काय आहे, त्यांची कार्यपद्धती काय आहे, त्यांचे कायदे काय आहेत, नियम काय आहेत, त्यांचा बेस काय आहे, त्यांची विचारधारा काय आहे, हे आज आपण समजून घेणार आहोत. लक्षात आलं का डीप स्टेट म्हणजे काय, पाताळ यंत्री म्हणजे काय? वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, आज आपण डीप स्टेटवरती चर्चा करणार आहोत. डीप स्टेट नक्की काय आहे, त्यांची कार्यपद्धती काय आहे, त्यांचे कायदे काय आहेत, नियम काय आहेत, त्यांचा बेस काय आहे, त्यांची विचारधारा काय आहे, हे आज आपण समजून घेणार आहोत. डिप स्टेट डिप स्टेट म्हणजे काय आहे तर पाताळ यंत्री. मित्रांनो लक्षात घ्या, पाताळ यंत्री. आता पाताळ यंत्री हा शब्द वापरल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल, पाताळ यंत्र्यांना कोणताही कायदा नसतो, नियम नसतो, त्यांचा कोणताही बेस नसतो, त्यांची कोणतीही विचारधारा नसते. मित्रांनो लक्षात आलं का? पाताळ यंत्री ते फक्त षडयंत्रच रचत असतात, ते षडयंत्रीच असतात. ते कोणतीही रणनीती किंवा कोणतीही राजनीती करत नाही, ते फक्त षडयंत्र रचतात. म्हणून आपण त्याला डीप स्टेट म्हणतोय, पाताळ यंत्री. मित्रांनो, आता हे डीप स्टेट अमेरिकेमध्ये सुद्धा आहे आणि ह्या डीप स्टेटमुळे बांगलादेशाची सत्ता उलथवून टाकली, श्रीलंकेची सत्ता उलथवून टाकली, पाकिस्तानची सत्ता उलथवून टाकली असं म्हटलं जाते. आता या अमेरिकेमधील डीप स्टेटने जर भारताची सत्ता उलथवून टाकण्याचा प्रयत्न केला आहे तर अशी ही डीप स्टेट कुठे आहे, कुठली आहे? मित्रांनो, डीप स्टेट ही आता जेवढे देश आहेत ना त्या प्रत्येक देशामध्ये आहे, मग भारतामध्ये सुद्धा आहे डीप स्टेट, पाताळ यंत्री. म्हणून काय म्हणालो, त्याला कायदा, नियम, हक्क, त्याला बेस, विचारधारा कोणतीच गोष्ट नसते, त्यांना कोणत्याच मर्यादा नसतात, त्यांच्यामध्ये काही लिमिटेशन नसते, सगळं अमर्यादित, कसं पण वागायचं, काही बोलायचं, काही करायचं. तुमच्या लक्षात आलंच असेल. आता हे अनादी काळापासून आहे, अनादी काळापासून. पण आता आपण अनादी काळामध्ये जाऊया नको, आपण आता काही वर्षापर्यंत जाऊया, म्हणजे एक चारशे पाचशे वर्षापर्यंत जाऊया.
तर हे डीप स्टेट भारतामध्ये कधी आलेत? म्हणजे आतंकी, आक्रांता कधी आलेत? तर इंग्रज आलेत, मोगल आलेत, डच आलेत, पोर्तुगीज आलेत. हे जे आलेत ना, हे सगळे डीप स्टेट होते. मित्रांनो, लक्षात आलं का? हे टोळी युद्ध करून आपसात लढायचे. हे आपण म्हणतो युरोपियन कंट्री, युरोपियन कंट्री. मित्रांनो, हे युरोपियन कंट्री नाही आहे, ती तो देश नाही आहे. हे काय होते? हे गुट होते, हे टोळ्या होते. कळलं का? त्यांच्याकडे कोणतीही विचारधारा नव्हती, कोणतेही कायदे, कोणतेही नियम नव्हते, त्यांच्याकडे कुठेही ज्ञानगंगा नव्हती, त्यांच्याकडे कुठेही अभ्यास नव्हता, त्यांच्याकडे कुठेही नॉलेज नव्हतं. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे अशिक्षित मूर्ख, त्यांचा एकच उद्देश होता, ते म्हणजे स्वतःचा सर्वाय करणं, स्वतःचा स्वतःला जगवणं, जगणं. म्हणजे जनावर कसं जगतो तसंच खाण्यापिण्यासाठी, स्वतःचा मतलब साधण्यासाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, ही त्यांची विचारधारा होती. मग आता हे कसं करायचं? तर स्वतः काही निर्मिती करायची नाही. इकडे लूटपाट कर, तिकडे लूटपाट कर, इकडे चोऱ्या कर, तिकडे चोऱ्या करा, ह्याचा हक्क मारा, त्याचा हक्क मारा, असं मारत मारतच ते भारतामध्ये आलेत. लक्षात आलं का? इंग्रजसुद्धा भारताला लुटायला आले. भारतामध्ये पूर्वी सोन्याचा धूर निघायचा, म्हणजे समृद्धी होती भारतामध्ये. भारतामध्ये समृद्धी होती, खुशाल होता देश. गुणा गोविंदाने इथे लोक ना नांदत होते. विविध जातीचे, जातीचे म्हणजे तथाकथित जातीचे, विविध भाषेचे, विविध त्यांची पक्वान्न होती, त्यांचे राहण्याची, खाण्याची, पिण्याची विविधता होती. आणि ह्या विविधतेने नटलेल्या अशा देशामध्ये, पुन्हा गोविंदाने ना नांदणाऱ्या त्या देशामध्ये या अशा आक्रमण करणाऱ्याने, आक्रांताने काय केलं? प्रवेश केला. तो प्रवेश कधी केला, कसा केला? सुरुवातीला ते व्यापारी म्हणून आले. लक्षात घ्या मित्रांनो, सुरुवातीला आले ते व्यापारी म्हणून. आणि मग ह्या देशातील लोकांना त्यांनी समजून घेतलं, ह्या लोका देशातील लोकांच्या विचारधारेला समजून घेतलं, ह्या देशातील लोकांची जी संस्कृती आहे, संस्कार आहे, त्याला विच समजून घेतलं. ते किती ज्ञानी आहेत आणि किती अज्ञानी आहेत हे समजून घेतलं. मित्रांनो, लक्षात आलं का आपल्याला? आणि मग हळूहळू ह्याच देशामध्ये, भारतामध्ये असलेल्या डीप स्टेटबरोबर त्यांनी हात मिळवणी केली.
लक्षात आलं का मित्रांनो? डीप स्टेट त्यावेळीसुद्धा भारतात होता. हे पाताळ यंत्री त्यावेळीसुद्धा भारतात होते. कारण हे कसे आहेत? बांडगुळ आहेत. डीप स्टेट म्हणजे बांडगुळ. ते दुसऱ्याच्या जीवावर जगतात, दुसऱ्याचं रक्त शोषून घेतात, ते बांडगुळ. डीप स्टेट, पाताळ यंत्री, त्यांना कायदा, नियम, हक्क, विचारधारा किंवा पाया, बेस काही नसतो. सगळं बेसलेस असते. कसंही जगा, कसंही वागा, काही बोला. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय म्हणतोय ते. मग अशा ह्या डीप स्टेटनी जे बाहेरून आक्रमण करून आले, अशा डीप स्टेटने हळूहळू आक्रमण केलं, सैन्य ताकद दाखवली आणि भारतातील डीप स्टेटबरोबर हातमिळवणी केली. आणि मग दोघांनी संगमताने काय केलं? भारतातील जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करायला सुरुवात केली, त्यांची दिशाभूल करायला सुरुवात केली. आणि आपण म्हणतोय ते बरोबर कसं आहे, आपण सांगतोय तो इतिहास कसा खरा आहे, आपण सांगतोय ते विज्ञान, ज्ञान विज्ञान खरं आहे, आणि तुम्ही जे करताय, तुम्ही वागताय, तुमच्याकडे जे ज्ञान विज्ञान आहे ते किती थोतांड आहे, किती अर्धवट आहे, ते किती शून्यच शून्यत्व आहे, हे ते सांगण्याचा प्रयत्न केला. त्याची काही किंमत नाही आहे. तुमच्याकडे जे आहे ते ते काही किंमत नाही आहे, पण आम्ही सांगतोय, आम्ही दाखवतोय, त्याच्यामध्ये तथ्य आहे, त्याच्यामध्ये वास्तव आहे, हे दाखवायला सुरुवात केली. म्हणजे काय केलं? दिशाभूल केली, भ्रम निर्माण केला. आपली संस्कृती इथे त्यांनी दाखवली. ज्या संस्कृतीला काही अर्थ नाही, काही बेस नाही, अशी बेसलेस संस्कृती त्यांनी आपल्या देशात पसरवायला सुरुवात केली. मित्रांनो, लक्षात आलं का? ती संस्कृतीच नाही आहे. पाश्चिमात्य ही संस्कृतीच नाही आहे. त्याला काही बेस नाही आहे, काही आकार नाही आहे, काही त्याला नियम नाही आहेत, कायदा नाही आहे. अशी ती बेसलेस संस्कृती त्यांनी आपल्या देशात पसरवायला सुरुवात केली. आणि मदत कोण करत होते? तर आपल्या देशातील हे डीप स्टेट, पाताळ यंत्री. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं का मी काय म्हणतोय? मोगल आलेत, मोगलांकडे काय होतं का? इंग्रज आलेत, इंग्रजांकडे काय होतं का? उलट इथेतून इथून ते लुटून घेऊन गेले, इथून ते चोऱ्या चपाट्या करून गेले. आता मग आपण म्हणतोय की त्या ह्यानी न्यूटननी गुरुत्वाकर्षणचा शोध लावला. मित्रांनो, न्यूटननी गुरुत्वाकर्षणचा शोध लावला, त्याच्या अगोदर हजारो वर्षापूर्वी भारतामध्ये याचा शोध लागला होता. आता हे तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला कळलंच असणार. आता शोध लावणारी व्यक्ती कोण आहे भारतामध्ये गुरुत्वाकर्षणाची? तुम्ही सर्च केलंच असेल, तुमच्यापर्यंत ती गोष्ट पोचली असेल. मुद्दामनी मुद्दाम मी त्याचा उल्लेख करत नाही, तुम्ही ते सर्च करा आणि त्याचा कमेंट बॉक्समध्ये त्याची नोंद करा. याचा अर्थ काय झाला, तर हजारो वर्षापूर्वी जर गुरुत्वाकर्षणचा शोध लागला होता, मग न्यूटननी कधी लावला, कसा लावला, कसा लावला तुमच्या लक्षात आलंच असेल. चोऱ्या माऱ्या करून हे जे काही शोध लागले ना नंतर, ते चोऱ्या माऱ्या करून जगासमोर आणण्यात आले. कारण आपला दिस भारताचा इतिहास दडपवला गेला, लपवला गेला, त्याची राख रांगोळी केली. त्यामुळे भारतामध्ये काय घडलं, भारताचा इतिहास काय आहे तो आपल्यापर्यंत पोचला नाही. आणि मग इंग्रजांनी आपला इतिहास दाखवला, आपली ज्ञानगंगा दाखवली आणि आपली भारताची जी ज्ञानगंगा आहे ती काय केली, आटवून टाकली. आणि आमची संस्कृती किती उत्तम आहे आणि भारतीय संस्कृती किती कंडम आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आता नुकतंच तुमच्या लक्षात आलंच असेल, आपल्या भारतामध्ये डीप स्टेट काम करते. आता कोण आहे डीप स्टेट? पाताळ यंत्री कोण आहेत? राहुल गांधी. आता राहुल गांधी गेल्या चौदा वर्षात ते अगदी प्रकर्षाने ती गोष्ट दाखवत आहेत. मित्रांनो, यापूर्वी भारतामध्ये सरकारमध्ये राहून डीप स्टेटचं काम करणारे सुद्धा होते. आता नेहरूपासून राहुल गांधीपर्यंत त्यांनी फक्त षडयंत्रच रचली. सरकारमध्ये राहून, मी यापूर्वी काय म्हणालो, इतर देशामध्ये सरकार आणि डीप स्टेट असं मिळून ते सरकार चालवतात, पण भारतामध्ये काय होत होतं, सरकारमध्ये डीप स्टेट होतं. लक्षात आलं का? पाताळ यंत्री होते, यांच्या हातात सत्ता होती, तेच डीप स्टेट होते, तेच पाताळ यंत्री होते नेहरूपासून राहुल गांधीपर्यंत. आणि आता ते प्रकर्षाने सर जगासमोर येते आहे. आता राहुल गांधी बघा, निवडणूक आयोगावरती ठपका लावतायत, निवडणूक आयोगाला चोर म्हणतायत आणि ते चोर म्हटल्यानंतर ते सिद्ध करू शकत नाहीयेत. मग तुम्ही म्हणताय की मी बॉम्बस्फोट करतोय, ॲटॉम बॉम्ब फोडतोय, मग त्या ॲटॉम बॉम्बवरती तुम्हाला विश्वास पाहिजे ना, तुम्हीच जो ॲटम बॉम्ब फोडतोय त्याच्यावरती तुमचा विश्वास हवा. मग निवडणूक आयोगाने तुम्हाला सांगितलं की तुम्ही लिहून द्या, तुम्ही ॲफिडेविट करा, तुमची सही करा, तुमच्या शिक्का मारा, शिक्का मोहतब करा त्या गोष्टीवरती आणि ते ॲफिडेविट आमच्याकडे जमा करा. मग राहुल गांधी का तयार नाही आहेत? ते शपथपत्र द्यायला का तयार नाही आहेत? आणि त्यांना माहिती आहे आपण खोटं बोलतोय, आपण लबाडी करतोय, आपण खटे आपण खोटं नरेटिव्ह सेट करतोय, आपण दिशाभूल करतोय, आपण भ्रमित करतोय. मित्रांनो, नागरिकांना, जनतेला भ्रमित करून आपलं हित साधणारे जे असतात ना, खोटं बोलून आपलं हित साधणारे जे असतात ना, तेच कोण आहेत? पाताळ यंत्री, तेच आहे डीप स्टेट. मग तुम्ही सांगा मित्रांनो, आपल्या देशात असे कोण कोण डीप स्टेट आहेत, कोण कोण पाताळ यंत्री आहेत आणि ह्या पाताळ यंत्रींचा आता काय होतोय, पर्दाफाश होतोय, त्यांचे मुखवटे उतरले जात आहेत. Deep state, deep state, deep state, तोच हेच तो डीप स्टेट. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला काय वास्तव आहे, डीप स्टेटचं वास्तव काय आहे. डीप स्टेट म्हणजे कायदा, नियम, हक्क, विचारधारा, बेस, पाया याच्याशी काही लेणं देणं नसते. ते कुठल्याही चौकटीत बसत नाही, त्यांना कोणतेही प्रमाण द्यावे लागत नाहीत, कोणतेही उत्तर द्यावे लागत नाहीत, त्यांना फक्त आरोप करता येतात, त्यांना कोणतेही पुरावे देता येत नाहीत, ते पुरावे देऊ शकत नाहीत. तेच ते डीप स्टेट, पाताळ यंत्री. ते फक्त बेंबीच्या देठापासून सांगणार, मी म्हणतोय ते खरं आहे, मी म्हणतोय ते खरं आहे, मी सांगतोय ते खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे, बस. पण काय खरं आहे त्याचे पुरावे ते देत नाहीत. तोच आहे डीप स्टेट. लक्षात आलं का डीप स्टेट म्हणजे काय, पाताळ यंत्री म्हणजे काय? वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.